नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. कुविख्यात गुंड निलेश उर्फ आप्पा पराडकरसह 9 साथीदारांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी रात्री 10च्या सुमारास गडनदीच्या नजदीक असणाऱ्या छोट्या राजनचा राईट हँड निलेश पराडकर कणकवलीतील हॉटेलमधून ताब्यात घेण्यात आला. स्वतः पोलीस अधीक्षक दीक्षित कुमार गेडाम घटनास्थळी दाखल होत स्वतः हॉटेलमध्ये घुसून आप्पा कराडकरसह 9ही साथीदारांना ताब्यात घेतले. हॉटेलमध्ये पोलिसांसह शीघ्र कृती दलाच्या जवानांच्या फौजफाट्यासह आप्पा कराडकरसह त्याच्या 9 साथीदारांना पोलीस व्हॅनमधून डांबून पोलीस ठाण्यात नेण्यात आले. आप्पा पराडकर आणि त्याच्या साथीदारांची पोलीस ठाण्यात कसून चौकशी सुरू असून मोबाईल, 2 आलिशान गाड्यांची आणि त्यातील साहित्यही जप्त करण्यात आले आहे. शिवसेनेचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारादरम्यान आप्पा पराडकर आणि त्याचे साथीदार सहभागी झाले होते. आप्पा पराडकर हा चेंबूर येथील असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती चौकशीत समोर येत आहे. तुळजापूर लाईव्हसाठी सुरेश कौलगेकर, सिंधुदुर्ग.